नमस्कार. ई पीक पाहणी करण्यासाठी प्रत्येक गावस्तरावर सहाय्यक म्हणून नेमणूक करायची होती. तर जे पण काही लोक आहेत सरकारी आस्थापनेत, तर त्या लोकांची ई पीक पाहणी म्हणून नेमणूक करायची होती. तर अशा राज्यातील सर्व गावामध्ये ही नेमणूक जवळजवळ पूर्ण झालेली आहे. तर त्यांच्याकडून त्यांचे डॉक्युमेंटसुद्धा घेतलेले आहे. त्यांचं बँक पासबुक, आधार कार्ड, त्यांची माहिती म्हणजे त्यांच्या शिक्षणाची माहितीसुद्धा घेतलेली आहे. तर अशा विविध राज्यातील जे पण प्रत्येक गावातील तलाठी यांना ज्यांनी पण माहिती दिलेली आहे आणि ते पण सहाय्यक म्हणून ज्यांची नेमणूक झालेली आहे, तर त्यांना ई पीक पाहणी करायची आहे. त्यांना जे पण गावातील जेवढे काही शेतातील गट आहेत, तर त्या गटातील जे पण शेतकरी ई पीक पाहणी करायला सुरुवात झालेली असेल, तर सर्व शेतकऱ्यांकडून जास्तीत जास्त ई पीक पाहणी करून घ्यायची आहे. आणि ती ई पीक पाहणी झाल्यानंतर त्या सहाय्यकाला एक तारीख दिल्या जाईल. त्या तारखेला त्या सहाय्यकाने उरलेल्या शेतकऱ्यांची ई पीक पाहणी करून घ्यायची आहे. तर जे पण शेतकऱ्यांची जेव्हा ई पीक पाहणी करायची असते, तर त्या सहाय्यकाचं काम आहे का विविध जे पण काही शेतकरी आहेत तर त्यांची चांगल्या रीतीने ई पीक पाहणी कशा पद्धतीने होईल, शेतकऱ्यांना अडचणी येत असेल तर त्या अडचणी सोडवण्यात त्यांनी मदत करायची आहे. शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त ई पीक पाहणी करावी ही त्या सहाय्यकाचं काम असेल. आणि जे उर्वरित काही शेतकरी राहिलेले असेल, ई पीक पाहणीची दिनांक शेतकऱ्यांची संपल्यानंतर जे पण काही शेतकरी उरतात ज्यांची ई पीक पाहणी करायची राहिलेली असेल, तेव्हा या सहाय्यकाला त्यांच्याकडे पोर्टलला ई पीक पाहणी करायचं सुरू राहते आणि तो सहाय्यक स्वतः राहिलेला उर्वरित शेतकऱ्याची ई पीक पाहणी करणार आहे. तर ह्या जे पण सहाय्यक आहे त्याचं ते काम आहे. तर चांगल्या रीतीने जे पण काही सहाय्यक जुटलेले आहेत तर त्यांना ते काम करून घ्यायचं आहे. आणि तुमचं जे काही मानधन आहे तुमच्या DBTद्वारे तुमच्या बँक अकाउंटमध्ये ते जमा होणार आहे. तर ते मानधन किती भेटणार आहे ते जे फिक्स नाही आहे ते मानधन, पण मानधन त्यांना जरूर भेटणार आहे. पण जे पण काही प्रत्येक गावामध्ये ई पीक पाहणी करण्यासाठी जुटलेलं आहे, तुम्हाला जर काही अडचणी येत असेल यामध्ये ई पीक पाहणी करण्यामध्ये, याच्यामध्ये जर काही प्रश्न असेल, काही जाणून घ्यायचं असेल तर कमेंटद्वारे तुम्ही तुमचे प्रश्न विचारा, तुम्हाला नक्की त्याच्यावर उत्तर भेटेल. धन्यवाद.